नमस्कार मित्रांनो, आजचा विषय थोडासा वेगळा आहे, आपल्या रोज जीवनातील आणि धार्मिकतेशी रिलेटेड आहे. तर आपले सबस्क्रायबर त्यांनीच काही हा प्रश्न विचारलेला आहे, तर त्यामध्ये मी अजून काही मुद्दे ॲड केलेले आहे. तर चला सुरुवात करू. अंधश्रद्धा आणि विश्वास यामधील धोकादायक फरक काय? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो आपण सगळे भावनिक आहोत. विशेषतः जेव्हा नात्यात ताण असतो, पैसा अपुरा असतो किंवा रोजच्या अडचणीत डोके बनबनते, तेव्हा आपल्याला कोणतरी सांगितलं घरी करायचे उपाय खूप सोपा वाटतो. पण अशा उपायामागे खरंच काही सत्य आहे का, की आपल्या मनाचा खोल भावनांशी खेळून कोणी आपला विश्वास, पैसा आणि वेळ गमवायला लावतोय? नंबर एक, शिवपिंडावर चपाती ठेवून नवरा ऐकतो, हे खरंच आहे का? एक्झाम्पल घेऊन सांगतो मित्रांनो, एका गृहिणीचं उदाहरण घेऊ आपण. ती घर सांभाळते, सासरपणाचा आदर करते, पण नवरा ऐकत नाही. मुलं फक्त मोबाईलमध्ये. निराश मनाने ती उपाय शोधते आणि वाचते, शिवपिंडावर चपाती ठेवा, नवरा आणि मुलं ऐकतील. ती प्रयत्न करते, पण काहीच फरक बदलत नाही, उलट निराश वाटते. या उपायामागे ना विज्ञान आहे ना धर्म, फक्त भावना शोषल्या जातात. तीन भाज्या खाल्ल्या की लक्ष्मी येते, मेहनतीवर नाही, भाज्यावर भर. एका कुटुंबात आईवडील मेहनत करून सुरण, शेवग्याच्या शेंगा, आळूची भाजी खातात, पण लक्ष्मी येत नाही. कारण पैसा भाज्यावर नाही, तो शिकून, काम करून, संधी घेऊन मिळतो. भाज्यांचा आरोग्यदायक महत्त्व आहे, पण आर्थिक स्थैर्याशी त्याचा काही संबंध नाही. तुळशीमध्ये वस्तू ठेवली की खर्च थांबतो, चूक की फसवणूक? तुळस म्हणजे श्रद्धेचं प्रतीक आहे मित्रांनो, पण तिच्या मुळाशी वस्तू ठेवली की खर्च थांबतो हे म्हणणं चुकीचं आहे. घर खर्च थांबवायचा असेल तर खर्च नियोजन, बजेट आणि आर्थिक शिस्त लागते, झाड नव्हे. नदीत दिवा सोडल्याने पाप निघून जातं, ती खरी जबाबदारीपासून पळवट काढण्याचा मार्ग आहे. काही लोक दिवा म्हणून नदीत सोडतात आणि म्हणतात माझं पाप माफ होईल, पण दिवा माफ पाप माफ करत नाही. पाप माफ करायचं असेल तर चूक मान्य करा, क्षमा मागा, कृती बदला. नदीत दिवा म्हणजे भावनिक शांतीसाठी एक प्रतीक आहे, पण जीवन बदलण्यासाठी प्रत्यक्ष कृती हवी असते. लिंबू मिरची टाकली की दृष्ट लागलेली नाही, अंधश्रद्धेचं उदाहरण. दुकान, गाडी, घर, कपाट सगळीकडे लिंबू मिरची, वाईट नजरा दूर राहतात असं लोक म्हणतात. ही भीती आहे, विज्ञान नाही. मनाचा आधार वाटतो, पण हानी किंवा यश हे नजरेवर नाही, कृतीवर ठरतं. बत्ती अचानक विजली की अपशकून. कधी कधी पूजा करताना बत्ती विजते आणि लगेच काही जण घाबरतात. हे अपशकून नाही, हे केवळ तेल संपणं, वात ओलसर होणं, वारा वाहणं या गोष्टी आहेत. वस्त्र देवाला वाहिली की इच्छा पूर्ण होते. कपडा, साडी, हार, झेंडू वाहिली की बाप्पा, देवी कृपा करतील. श्रद्धा उत्तम आहे, पण इच्छांची पूर्तता कृती, समर्पण आणि वेळेने नाही. स्वयंपाक करताना मंत्र म्हणाल की अन्न पवित्र होतं. काही जण म्हणतात स्वयंपाक करताना मंत्र म्हणा, अन्न देवासारखं होईल. मंत्र सकारात्मक ऊर्जा देते, पण अन्न पौष्टिक, स्वच्छ आणि प्रेमानं केलेलं गेलं पाहिजे, तेच पवित्र.
पौर्णिमेच्या दिवशी केलं तर यश मिळतं. पौर्णिमा म्हणजे शुभ दिवस, या दिवशी केलं तर यश गॅरंटी. अशा गोष्टी योगायोग आणि भावना यांच्या आधारावर आहेत. यश नेहमी प्रयत्न आणि सातत्यातूनच येतं. अन्न गळालं की वाईट होणार, भात पडला नक्की काहीतरी वाईट होणार, हा विचार कुठून आला? अन्न गळणं हा अपघात आहे. भविष्य घडतं ते तुमच्या कृतीतून, भातावर नाही. संध्याकाळी झाडू वापरली की लक्ष्मी निघून जातं. संध्याकाळी घर झाडलं की लक्ष्मी निघून जाते असं म्हटलं जातं. स्वच्छता म्हणजे शुभतेचं लक्षण आहे. वेळेवरून लक्ष्मी कधीच घर सोडत नाही. आरसा तुटला की वाईट काळ येतो. आरसा तुटणे सात वर्ष अपयश अशी अफवा आहे. फक्त एक काच तुटली आहे. काळ तुमचं वागणं आणि विचार ठरवतो, काच नाही. मीठ सांडलं की भांडण होतात. हातातून मीठ पडलं आज भांडण होणार. भांडण होतं कारण मनात खळबळ असते. मिठाला दोष देऊन आपल्या भावना झाकू नका. देवळात घंटा वाजवली की पाप निघून जातं. घंटा वाजवणं म्हणजे पवित्र होणं आहे. ते एक फ्रिक्वेन्सीचा प्रकार आहे मित्रांनो, जे मनासाठी चांगले असते. घंटानाद म्हणजे मन एकाग्र होणं. पाप दूर फक्त करा, फक्त पश्चाताप आणि सुधारलेली कृतीतून. होळीची राख लावल्याने वाईट शक्ती दूर होतात. काही लोक म्हणतात राख लावली की वाईट शक्ती दूर जातात. राख लावणं हे फक्त सांस्कृतिक प्रतीक आहे. वाईट जावं असेल तर वाईट वागणं थांबावं. खरा उपाय काय आहे? संवाद, शिस्त, सजगता आणि स्वाभिमान. नवरा ऐकत नाही, संवाद साधा. गरज असेल तर समुपदेशकाची मदत घ्या. मुलं मोबाईलमध्ये हरवलीत त्यांच्यासोबत वेळ घालवा. खर्च जमत नाही, बजेट ठरवा. गरजेचे नसलेले खर्च थांबवा. सी एकडून प्रॉपर सगळं मॅनेजमेंट करून घ्या. शिवपिंडावर चपाती ठेवू नाही. प्रेम, संवाद आणि स्वतःवर विश्वास ठेवून नातं जिंकलं जातं. समारोप. श्रद्धा हवी पण अंधश्रद्धा नाही. आपण देवावर विश्वास ठेवा पण स्वतःच्या सामर्थ्यावर विसरू नये. ज्या उपायांचा ना सायन्सशी ना धर्माशी संबंध आहे ते फक्त आपल्या भावनांचा व्यापार करत असतात. आपल्या कष्टावर, प्रेमावर आणि समजुतीवर लक्ष्मी येते, चपातीवर नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की कोणी तुमच्या भावना वापरतंय तर आजपासून सजग व्हा. स्वतःवर विश्वास ठेवा. कोणालाही आपल्या मनाशी खेळू देऊ नका. अंधश्रद्धेला शंका म्हणून बघायला शिका. मित्रांनो, ह्यातील काही उपाय जे आहेत ह्याच्यावर भरपूर सारे ब्लॉग्स बनतात, ते फेक आहेत, ते तुमच्या मनाशी खेळतात. तर ते वापरून तुम्ही नक्की विचार करा, हे खरं आहे का?
आणि मित्रांनो, खरी श्रद्धा ही देवाशी असते, पण अंधश्रद्धा ही माणसाच्या भीतीशी. आणि जेव्हा तुम्ही देवाकडं प्रेमाने वळता तेव्हा भीती नाहीशी होते आणि विचार स्वातंत्र्य मिळतात. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विचारासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या मनात काही प्रश्न असेल ते देखील कमेंटमध्ये मांडा, त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवू.